राज्य शासनाचा पुन्हा मोठा निर्णय, पीएम किसान आणि नमो शेतकरी सरसकट मिळणार शेतकऱ्यांना लाभ. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आवश्यक असलेल्या चारशे अकरा मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. या मनुष्यबळामध्ये जे शेतकरी अपात्र आहेत किंवा काही अडचणी आहेत त्यांना नमोचा आणि पी एमचा हप्ता मिळाला नाही, यांना पात्र करून आता बारा हजार रुपये थेट सरसकट त्यांना देण्यात येतील. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यामध्ये दिनांक एक दोन दोन हजार एकोणीस पासून राबवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबांना दोन हजार रुपये प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात सहा हजार रुपये प्रतिवर्ष लाभ देण्यात येतो. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी सहा हजार रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी सहा हजार इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यासाठी येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच पीएम किसान योजनेची सुरळीतपणे अंमलबजावणी होण्यासाठी प्रस्तुत योजनेच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करण्यास येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत उत्तर प्रदेश या राज्यानंतर नोंदणीकृत लाभार्थ्यांची सर्वाधिक संख्या असलेले महाराष्ट्र राज्य हे देशाच्या दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे केंद्र शासनास प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची महाराष्ट्र राज्यात प्रभावी अंमलबजावणी होणे अभिप्रेत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंमलबजावणीबाबत केंद्र शासनाकडून वेळोवेळी आढावा घेतला. तथापि किमान मनुष्यबळाच्या अभावी योजना अंमलबजावणीमध्ये विपरीत परिणाम झाल्याने स्वयं नोंदणीकृत लाभार्थ्यांना मान्यता प्रदान करणे, पोर्टलवरील विविध दुरुस्त्याअभावी लाभापासून वंचित लाभार्थी, तसेच ई के वाय सी प्रमाणीकरण, बँक खाती, आधार संलग्न करणे व भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत करणे, लाभार्थ्याची भौतिक तपासणी करणे, चुकीने अपात्र केलेल्या लाभार्थ्यांना पात्र करणे, मयत लाभार्थ्यांची पोर्टलवर नोंद घेणे, मयत लाभार्थ्यांच्या वारसाच्या नव्याने नोंदी करणे, स्वयं नोंदणीकृत लाभार्थ्यांची तपासणी अंतिम मान्यता प्रदान करणे नाकारणे या बाबी प्रलंबित असल्याने केंद्र शासनाकडून वेळोवेळी नाराजी व्यक्त केली आहे. तर सदर दोन्ही योजने कामाची व्याप्ती व प्राथमिकता पाहता तसेच क्षेत्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेली पदे विचारात घेता योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा व तालुका स्तरावर आवश्यक असलेल्या चारशे अकरा मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्याच्या प्रस्तावास मान्यता देण्याची विनंती या ठिकाणी पत्रान्वये केली आहे. सदर विनंती अनुसरून सादर करण्यात आलेल्या प्रस्तावात या ठिकाणी आपण आता शासन निर्णय पाहू शकता. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा व तालुका स्तरावर आवश्यक असलेल्या खालीलप्रमाणे चारशे अकरा मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात येत आहे. पद आपण या ठिकाणी पाहू शकता किती आहेत आणि काय काय आहेत आणि पीएम किसान योजनेची नमो शेतकरी महासन्मान निधीची योजनेची या ठिकाणी अंमलबजावणी आता होणार आहे. आता या योजनेच्या अंमलबजावणीसाठी बाह्य यंत्रणेमार्फत भरावयाच्या प्रस्तावात एकूण चारशे अकरा मनुष्यबळासाठी आवश्यक खर्च प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून प्रशासकीय खर्चासाठी प्राप्त होणाऱ्या निधीमधून प्राथम्याने खर्च करण्यात येईल. तसेच सदर योजनेअंतर्गत निधी कमी पडल्यास नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासह बाह्यस्थ संस्थेद्वारे घ्यावयाच्या मनुष्यबळासाठी उपलब्ध होणाऱ्या वार्षिक तरतुदीच्या एक टक्के इतक्या निधीतून भागवण्यात यावा असं सांगण्यात आलं आहे. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे पीएम किसान योजनेअंतर्गत चालू वर्षी अंदाजे सात पॉईंट पन्नास कोटी रुपये निधी प्रशासकीय खर्चासाठी उपलब्ध होण्याची शक्यता आहे. तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चालू निधी मूळ तरतूद या ठिकाणी सहा हजार साठ कोटी असून प्रशासकीय खर्चासाठी एक टक्के प्रमाणे म्हणजे रुपये साठ कोटी निधी उपलब्ध होईल. सदर प्रशासकीय खर्चासाठी उपलब्ध तरतुदीतून उपरोक्त मनुष्यबळावरील चालू वर्षाचा खर्च भागवण्यात यावा. या प्रस्तावाने मान्यता देण्यात येणाऱ्या मनुष्यबळामार्फत कृषी विभागाच्या इतर योजनेचे काम देखील करून घेण्यात यावे, जेणेकरून ते पूर्ण वेळ कार्य राहतील. बाह्य यंत्रणेमार्फत घ्यावयाच्या संगणक चालकाचे मानधन एन I C येथे कार्यरत संगणक चालकांना दिलेल्या मानधनापेक्षा जास्त असणार नाही, याची नोंद घ्यावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, बाह्य यंत्रणेमार्फत सेवा घेताना वित्त विभागाच्या येथील शासन निर्णयातील मार्गदर्शक सूचनांचे पालन करण्याची दक्षता या ठिकाणी आयुक्त कृषी यांनी घ्यावी. सदर मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणेमार्फत संबंधित विभागीय कृषी संचालक यांच्या स्तरावर घेण्यात याव्या. तसेच राज्य स्तरावर नियुक्त करावयाच्या मनुष्यबळाबाबत कारवाई कृषी सहसंचालक ठाणे व कृषी आयुक्तालय स्तरावर आवश्यक मनुष्यबळाबाबत कारवाई कृषी सहसंचालक पुणे यांच्या स्तरावरून या ठिकाणी करण्यात यावी. आता सदर पदे ही केवळ योजनेच्या कालावधीकरता निर्माण करण्यात येत असून योजना कालावधीनंतर सदर सर्व पदे आपोआप निरसित होतील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील आता जे काही अडचणी आहेत पीएम किसान योजनेबद्दल किंवा नमो शेतकरी योजनेबद्दल, या मनुष्यबळाच्या माध्यमातून त्याचं सोल्युशन काढण्यात येईल आणि थेट लाभ लाभार्थ्यापर्यंत पोहोचल. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.